Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो!
अहिल्यादेवी होळकरांचा माता रमाई माता जिजाऊंचा
विजय असो! विजय असो!
आज बार्शी तहसील कार्यालयासमोर दलित महासंघ बार्शी शहर, तालुका आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आज एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, त्या मागण्या अशा आहेत की बार्शी शहर व तालुक्यामधील जे ग्रामीण भागात राहणारे जे सगळे दलित समाज बांधव आहेत, त्या दलित समाज बांधवांना हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे. घरकुल मिळताना बऱ्याचशा अडचणी तिथं उपलब्ध होतात, तर त्या अडचणीची सोडवणूक करून त्यांना घरकुल मिळालं पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये ज्या गायरान जमिनी आहेत त्या पडीक आहेत शासनाच्या. आमची शासनाकडे अशी विनंती आहे की ह्या जमिनी पडीक ठेवण्यापेक्षा ज्या लोकांना तुम्ही आहे ना कामधंदा देऊ शकला नाहीत, गरिबी आहे, बेकारी आहे, अशा लोकांना, दलित लोकांना तुम्ही 2-2, 5-5 एकर गायरान जमीन कसायला द्यावी. त्याच्यातून तुम्ही शेतसारा जमा करून घ्यावा, त्यामुळे शासनाचा पण फायदा होईल आणि त्या समाजातील जी बेकारी आहे ती बेकारी नष्ट होईल, अशा प्रकारची पण आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे शेतकरी योजना जी आहे ती शेतकऱ्यांचा जर अपघाती मृत्यू झाला तर त्याला अनुदान दिलं जातं शेतकऱ्याला. पण आमची अशी एक मागणी आहे की त्या शेतामध्ये काम करणारा जो शेतमजूर आहे तो देखील तितकाच महत्त्वाचा आहे, म्हणून त्या शेतमजुराला देखील त्या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, अशा प्रकारची पण आमची मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामधले जे सर्व दलित आहेत त्या लोकांचा सर्वे करून विधवा, परित्यक्त्या, पीडित, दलित, परत दंगलग्रस्त, बांधकाम मजूर, वीट कामगार, बिगारी, परत काचपत्रा वेचणारे ह्यांचं एक सर्वेक्षण करून यांना BPL सारखी शिधापत्रिका देऊन त्यांना देखील प्रवाहामध्ये आणावं, अशा प्रकारची मागणी आहे. त्याचबरोबर तालुक्यामधील जो स्मशानभूमीचा महत्त्वाचा विषय आहे, त्या स्मशानभूमीच्या विषयावरती देखील आम्ही निवेदन दिलं आहे. बार्शी तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी स्मशानभूमी नाही त्या ठिकाणी स्मशानभूमी उभी करावी, तिथं दहन शेड उभं करावं अशा प्रकारची आम्ही प्रशासनाकडे मागणी केली. आणि जर हे 2 दिवसामध्ये जर हे नाही झालं तर उद्याच्या 3 तारखेला या संदर्भात आमचं बोंबाबोंब आंदोलन आहे. आताच माननीय तहसीलदार साहेबांनी आम्हाला विनंती केली, आम्हाला त्यांनी सूचित केलं की आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगानं येत्या 8 तारखेला म्हणजे येत्या सोमवारी ज्या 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 शाखेचा विषय आहे त्या सगळ्यांची एक बैठक घेऊन आपल्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन हा विषय आपण मार्गी लावू आणि ज्या काही गोष्टी शासनाच्या अधीन आहेत त्या आपण सगळं प्रकरण शासनाकडे पाठवू अशा प्रकारची तहसीलदार साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या 8 तारखेला शिष्टमंडळ आमचं बसणार आहे आणि त्या अनुषंगानं तालुक्यातले जे प्रश्न आहेत सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे ते प्रश्न सोडवण्यासाठी दलित महासंघ आता आक्रमक झालेले आहे आणि हे प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. सांगितलं.